ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुम्हाला माहीतच आहे की शिव हे सर्व शक्तिमान देव आहेत. शिवांचं स्थान हे सर्वोच्च आहे. शिवलिंग हे भगवान शिवांचं प्रतीक आहे. मग फक्त त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांच्या मूर्तीऐवजी शिवलिंगाची पूजा का करतात? तुम्हाला हे माहीत आहे का? जे भगवान शिवाचे भक्त असतात ते शिवलिंगाची पूजा करतात, शिवाच्या मूर्तीची नाही. कधी हा विचार तुमच्या मनात आला आहे का की शिवशंकरांच्या मूर्तीऐवजी शिवलिंगाची पूजा का बरं केली जाते? शिवलिंगाची पूजा केल्यामुळे शिवजी प्रसन्न होतात का? शिवलिंगाची पूजा करण्याचे कारण नेमके काय आहे? शिवलिंगाची प्रथम पूजा कोणी केली? शिवलिंग कुठून आलं? भगवान शिवाचे लिंग का कापले गेले? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. शिवलिंग हे भगवान शिवाचं प्रतिकात्मक रूप आहे, जे त्यांच्या निराकार स्वरूपाचं प्रतिनिधित्व करतं. शिवलिंग हे अंडाकृती किंवा दंडगोलाकार आकाराचे दगडी बांधकाम आहे, जे पायथ्याशी किंवा पायथ्यावरती ठेवलेले आहे. शिवलिंग हे शिव आणि शक्ती, पुरुष आणि प्रकृती यांच्या मिलनाचं प्रतीक आहे. शिवपुराणानुसार सृष्टीच्या सुरुवातीला भगवान शिव यांनी निर्माता ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांना जन्म दिला. या सृष्टीनंतर ब्रह्मा आणि विष्णू विचार करू लागले, आपण कोण आहोत? आपण या जगात कसे आलो? आपला उद्देश काय आहे? ते यावरती विचार करत असताना एक अग्नी प्रकट झाला आणि त्याच्यातून एक आवाज आला, ब्रह्मा आणि विष्णू अग्नीत प्रवेश करा आणि या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी त्याचा आरंभ आणि शेवट शोधा. हा आवाज ऐकून ब्रह्मा आणि विष्णू दोघेही आगीत प्रवेश करतात. हजारो वर्षांच्या शोधानंतरही ब्रह्मा आणि विष्णू अग्नीची सुरुवात किंवा शेवट शोधू शकले नाहीत किंवा ते त्यांचं रहस्य उलगडू शकले नाहीत. त्यानंतर भगवान शिव त्यांच्यासमोर परब्रह्माच्या रूपात प्रकट झाले आणि अग्नीचे रहस्य उलगडले. ब्रह्मा आणि विष्णू दोघांनीही अग्नीचे रहस्य समजून त्यांना नतमस्तक केले. निराकार अग्निलिंग आलं, रूप धारण केलं आणि ज्योतिर्लिंग शिवलिंग बनलं. त्यानंतर ब्रह्मा आणि विष्णू दोघांनीही शिवलिंगाची पूजा करण्यास सुरुवात केली. हे शिवलिंगाचे पहिले ज्योतिर्लिंग रूप आहे, जे विश्वाचा निर्माता ब्रह्मा आणि विष्णू यांच्यासमोर प्रकट झालं. ब्रह्मा आणि विष्णू हे शिवलिंगाची पूजा करणारे पहिले देव होते. भगवान शिव हे आदी आणि अंताचे देव आहेत. देवाला कोणताही आकार किंवा रूप नाही. देव निराकार आहे. म्हणूनच शिवलिंगाच्या मूर्त स्वरूपात भगवान शिवाची पूजा केली जाते.
आध्यात्मिक अर्थानं शिवलिंग विश्वाचं प्रतिनिधित्व करतं. शिवलिंग हे शिव आणि शक्तीचे शाश्वत प्रकटीकरण आहे आणि ते मानव आणि निसर्ग यांच्यातील समानतेचे प्रतीक आहे. दुसऱ्या शब्दात शिवलिंग आपल्याला सांगतं, या जगात केवळ पुरुषांचं किंवा केवळ निसर्गाचं वर्चस्व नाही, मनुष्य आणि निसर्ग पूरक आणि समान आहेत. केवळ निराकार भगवान शिव यांचीच लिंगाच्या स्वरूपात पूजा केली जाते. म्हणून निराकार परमात्मा म्हणजेच भगवान शिवाचं रूप धारण करणारे शिवलिंग. भगवान शिव शिवलिंगात समाहित आहे आणि संपूर्ण विश्व शिवात समाहित आहे. भगवान शिव हे संपूर्ण विश्वाचे मूळ आहेत. शिव म्हणजे परम उद्धारकर्ता आणि लिंग म्हणजे निर्मिती. वायुपुराणानुसार लिंग हे प्रत्येक महायुगाच्या शेवटी संपूर्ण विश्वाचं विघटन होतं. तिथून निर्मितीच्या वेळी संपूर्ण विश्वाचा उदय होतो आणि विनाशाच्या वेळी संपूर्ण विश्वाचा लीन होतो. अशा प्रकारे लिंग हे संपूर्ण विश्वाच्या निर्मिती आणि अस्तित्व आणि विनाशाचे कारण किंवा शक्तीचे प्रतीक आहे. याबद्दल अनेक कथा आहेत. शिवपुराण आणि लिंगपुराण भगवान शिवांच्या लिंग स्वरूपाच्या पूजेची कहाणी सांगतात, जी एका शापाशी संबंधित आहे, ज्यामुळे भगवान शिवाचे लिंग कापलं गेलं आणि पृथ्वीवरती पडलं. ती कथा अशी आहे की सतीच्या मृत्यूनंतर पत्नीच्या मृत्यूमुळे दुःखी झालेले भगवान शिव जगात भटकू लागले, थकलेले आणि शोकाकुल झालेले. शिव दारुक नावाच्या एका जंगलात नग्न अवस्थेत भटकत राहिले. त्यानंतर तेथे अनेक ऋषींच्या पत्नी आल्या. भगवान शिव त्यांना त्यांच्या नग्न स्वरूपात पाहून त्या कामोत्तेजित आणि मोहित झाल्या. सर्व ऋषींच्या पत्नी वनातच राहिल्या. अवचितपणे भगवान शिव यांच्याकडे पाहत होत्या. जंगलातून परतताना ऋषींना त्यांच्या पत्नी सापडल्या नाहीत. ते त्यांना शोधू लागले. जंगलात ऋषींनी त्यांच्या पत्नींना नकळत भगवान शिवाकडे पाहताना पाहिले. त्यांच्या पत्नीची दुर्दशा पाहून ऋषी संतापले आणि त्यांनी शिवाला शाप दिला आणि त्यांना अनितिमान असे म्हटले. ते म्हणाले, हे शिवा, तू स्वतः वेदांविरुद्ध धर्म स्वीकारला आहेस आणि आमचाही धर्म भ्रष्ट केला आहेस. म्हणूनच आम्ही तुला शाप देतो की तुझे लिंग पृथ्वीवरती पडावे. या शापामुळे भगवान शिवाचे लिंग त्यांच्या शरीरापासून वेगळे झाले. ते जमिनीवरती पडले आणि पाताळात बुडाले. शिव त्यांच्या लिंगाशिवाय खूप लाजले. त्यांनी स्वतःला सर्वनाशाची आठवण करून देणाऱ्या भयानक स्वरूपात रूपांतरित केले. परंतु का ते कोणालाच माहीत नव्हते. शिवाचे लिंग हरवल्याने तीनही लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाला. हा गोंधळ पाहून सर्व देव निर्माणकर्त्या ब्रह्माकडे गेले आणि विश्वाचे रक्षण करण्याची विनंती केली.
परिस्थिती हाताळू न शकल्याने ब्रह्मा देवासह सर्वजण विष्णूंकडे गेले. विष्णू आणि ब्रह्मा आणि सर्व देवांसह भगवान शिवाकडे गेले. ब्रह्मा, विष्णू आणि सर्व देवांनी भगवान शिवांची प्रार्थना केली, हे प्रभू, आमच्यावरती दया करा. कृपया तुमच्या शरीरापासून वेगळे झालेले लिंग परत ठेवा, अन्यथा संपूर्ण जग नष्ट होईल. ब्रह्माचे हे शब्द ऐकून शिव लाजून म्हणाले, हे विश्वाच्या स्वामी, काळजी करू नका. कुणाचीही चूक नाही. हे सर्व आपण स्वतः केलं आहे. काहीही असो, पत्नीशिवाय आपल्याला लिंगाची काय गरज आहे? हे विश्वाच्या स्वामी, आजपासून सर्वांनी माझ्या लिंगाची पूजा करायला सुरुवात करावी. त्यानंतर मी माझे लिंग परत ठेवेल. भगवान शिवाचे शब्द ऐकून ब्रह्मा आणि विष्णूसह सर्व देव पाताळात गेले आणि विधीपूर्वक पतित लिंगाची पूजा करू लागले. यावरती प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी तीनही लोकांच्या कल्याणासाठी आपले लिंग परत ठेवले. अशा प्रकारे जगात लिंगाची पूजा सुरू झाली. दुसऱ्या एका आख्यायिकानुसार भगवान शिवांनी जगाच्या कल्याणासाठी समुद्र मंथनातून निघालेले हलहल विष प्यायले. विष प्यायल्याने शिवाचा कंठ निळा झाला. त्याचे संपूर्ण शरीर जळून गेलं. त्यानंतर देवतांनी शिवाच्या शरीराला शांत करण्यासाठी शिवलिंगावरती पाणी ओतलं. त्यामुळे वेदना कमी झाल्या. या घटनेनंतर शिवलिंगाची भगवान शिवाची प्रती म्हणून पूजा केली जाऊ लागली. भृगु संहितेनुसार महर्षी भृगु एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांची परीक्षा घेण्यासाठी निघाले. त्यांच्यापैकी कोण श्रेष्ठ आहे हे त्यांना पाहिजे होते. जेव्हा महर्षी भृगु त्यांची परीक्षा घेण्यासाठी कैलास येथे आले तेव्हा भगवान शिव खोल ध्यानात होते. म्हणून शिवाच्या अनुयायांनी त्यांना आत जाण्यापासून रोखले आणि कैलासाच्या दाराशी त्यांना थांबवले. महर्षी भृगु यांनी कळकळीने विनंती केली, परंतु शिवाच्या अनुयायांनी त्यांना पुढे जाऊ देण्यास नकार दिला. उलट त्यांनी त्यांचा अपमान केला आणि त्यांना मारण्यासाठी त्रिशूळासारखी शस्त्र उचलली. संतप्त झालेल्या भृगु ऋषींनी विचार केला, हे भगवान शिव, मी त्रिमूर्तींची परीक्षा घेण्यासाठी निघालो आहे. या परीक्षेचा एक भाग म्हणून मी तुमची परीक्षा घेण्यासाठी कैलास येथे आलो आहे. पण तुमच्या अनुयायांनी माझ्याशी खूप वाईट वागणूक केली आहे आणि तुम्ही मला तुमच्या अनुयायांपासून वाचवण्यासाठी पुढेही आला नाहीत. म्हणून आज मी तुम्हाला शाप देतो, कलियुगात कोणीही तुमची पूजा करणार नाही.
शाप मिळाल्यानंतर शिवाचे समाधीस्थान सुटले. भगवान शिव भृगूसमोर प्रकट झाले आणि म्हणाले, हे महर्षी भृगू, कृपया तुम्ही मला दिलेला शाप परत घ्या. या विश्वाच्या निर्मिती आणि संचालनात माझी ही भूमिका आहे. जर तुम्ही मला या विश्वातून बाहेर काढले तर काहीही शिल्लक राहणार नाही. जर मी निर्माण करू शकलो तरच मी नष्टही करू शकतो. भगवान शिवाचे शब्द ऐकून ऋषी भृगूंनी थोडा विचार केला आणि मग त्यांना जाणवले की भगवान शिव बरोबर होते. जर ते निर्माण करू शकत असतील तर ते नष्टही करू शकतात. मग ऋषी भृगूंचा राग शांत झाला. भृगू भगवान शिवाला म्हणाले, हे प्रभू, तुम्हाला माहीत आहे की एकदा दिलेला शाप परत घेता येत नाही, म्हणून मी तुम्हाला दिलेला शाप परत घेऊ शकत नाही. तथापि मी माझा शाप थोडासा बदलला आहे. कलियुगात तुमची पूजा केली जाईल, परंतु या भौतिक स्वरूपात नाही. कलियुगात विश्वाचे प्रतिनिधित्व करणारे तुमचे लिंगरूपच पूजा केले जाईल. महर्षी भृगू यांनी भगवान शिव यांना दिलेल्या शापामुळे कलियुगामध्ये भगवान शिवाच्या भौतिक स्वरूपात शिवलिंगाची पूजा केली जाते. योग्य विधींनी कलियुगात शिवलिंगाची पूजा करणाऱ्या भक्तांना भगवान शिवाच्या कृपेने असंख्य फायदे मिळतात. जर तुम्ही शिवलिंगाची भक्तीने पूजा केली तर विवाहयोग्य महिलांना योग्य पती मिळतात. मुले नसलेल्या जोडप्यांना मुले होतात. त्यांना संपत्ती, ज्ञान आणि मोक्ष मिळतो. शिवलिंगाची पूजा केलेली जागा तीर्थक्षेत्र बनते. शिवलिंगाचे दोन प्रमुख प्रकार आहेत. पारस शिवलिंग, जे मानवनिर्मित आहे, आणि स्वयंभू शिवलिंग, स्वयंप्रकट. शिवलिंगाला ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. जगभरात बारा ज्योतिर्लिंग आहेत. असे मानले जाते की ही ज्योतिर्लिंगे स्वतःहून प्रकट झाली. तथापि पुराणांमध्ये सहा प्रकारच्या शिवलिंगांचा उल्लेख आहे. देवलिंग, असुरलिंग, अर्सालिंग, पुराणलिंग, मनुष्यलिंग आणि स्वयंभूलिंग. माहिती आवडली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असल्यास कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.